एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. कोळवाडी या ठिकाणी वऱ्हाडी डोंगराचा काही भाग कोसळला. दीडशे लोकांच्या वस्तीवर मृत्यूची टांगती तलवार. कोळवाडी या ठिकाणी हटकेश्वराच्या बाजूला असलेला वऱ्हाडी डोंगराचा काही भाग कोसळून मोठमोठे दगडगोटे गावच्या दिशेने खाली आलेत, परंतु यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. आलेले दगड झाडांमध्ये व डोंगराच्या असलेल्या खड्ड्याच्या बाजूला अडकलेत. या ठिकाणी कधी पण असणारा कडा कोसळू शकतो असे नागरिकांचे म्हणणे आहे. या ठिकाणाहून डोंगराचा काही भाग कोसळला आहे असे स्थानिक म्हणतायत. लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे व आमची व्यवस्था करावी अशी मागणी सरपंच नितीन घोलप व सदस्यांनी आज चोवीस तासशी बोलताना दिली आहे.
आज कोळ कोळवाडी या ठिकाणी जो वऱ्हाडी डोंगर आहे त्याचा काही भाग अ, खाली कोसळलेला आहे. या ठिकाणी हे जे वस्तीवाले नागरिक आहेत हे सगळे भीतीच्या क्षेत्राखाली आहेत. तर काय सांगाल, कशा प्रकारे हे घटना घडली आहे आणि कधी झाली घटना ही? अ, काय सांगाल, ही कसं काय झालं घटना ही आणि कधी झाली?
साधारणतः चार पाच दिवस झाले. चार पाच दिवसाच्या अ, वेळेस अ, तिथं वरती एक कडा आहे, तो वरती शेंड्यावरती थोडासा तो ढासळला.
हां.
तर त्याच्यानंतर आज काही नागरिकांना असे दिसण्यात आलं की आलमेच्या बाजूला पण अ, थोडाफार का कोसळलेलं दिसतोय, त्यांनी पण ते पाहिलेलं आहे. थोडेफार दगड पण ह्या साईडला आलेली आहेत. पण अ, इथले आपली वाडी वस्ती ते गोरगरीब लोक आहेत, यांना भीतीचं वातावरण झालेलं आहे.
हं.
त्यासाठी आपण अ, शासनाला काहीतरी याच्या बाबत थोडंफार माहिती द्यावा अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
अ, तुमची काय मागणी नक्की आहे याच्याबद्दल?
काय याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. आता कुठेतरी डोंगर ग- कोसळतोय, मग याला कुठेतरी आडकूड काहीतरी केलं पाहिजे. काही काही ठिकाणी आपण अं, पहा आता घाटामध्ये गेल्याच्या नंतर आपण अं, जाळी लावतो. अशा पद मा- माध्यमातून कुठेतरी जाळी वगैरे लावणे किंवा तिथं उद- आडकूड काय असेल बांधकाम वगैरे थोडं थोडंफार तरी करणे, अं, आमच्या जी आदिवासी समाज आहे ह्या समाजाला थोडासा कुठेतरी आधार भेटेल ह्या दृष्टिकोनातून आपण हे अं, सरकारने काहीतरी नियोजन केलं पाहिजे.
अ, सरपंच, तुमची काय मागणी आहे याबद्दल? तुम्ही काय याबद्दल पाठपुरावा केला का नाही, काय केलं?
आम्ही याबद्दल आतापर्यंत कोणत्याच प्रकारचा पाठपुरावा केलेला नाही.
हां.
आता ही दोन दिवसापूर्वी जी घटना झाली ती आज आमच्या कानावर आली. आम्ही संबंधित आमच्या ग्रामपंचायत लेटरबरोबर संबंधित अधिकाऱ्यांशी, तहसीलदार असतील, बी डी ओ साहेब असतील, यांना आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती आम्हाला आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत, जेणेकरून इथं कोणताही मानवी जीवनाला धोका होणार नाही याची कोण कशी आपल्याला काळजी घेता येईल किंवा वेळ आलीच तर त्या कुटुंबाचं स्थलांतरसुद्धा करण्याची जर गरज पडलीच ते सुद्धा आम्ही करण्याला प्रशासनाला आम्ही भाग पाडणार आहोत आणि कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी जीवितहानी होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊन सर्वसामान्य आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, कोळवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.